नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. संध्याकाळी लाईव्ह येण्याचं कारण आज पंधरा एप्रिल आहे आणि एका कार्यक्रमासाठी इथले एक मोठा मेळावा आहे, त्याच्यासाठी मी मीरा रोडला इकडे आलेलो आहे. आणि इथे किती शिस्त आहे, इथे कशा पद्धतीने रिक्षा चालक आणि एकूणच नियोजन आहे हे तुम्हाला मी दाखवतो. बघा, इकडे प्रॉपर रिक्षा प्रॉपर हे रिक्षा लाईनमध्ये इकडे येतात, प्रॉपर रिक्षा लाईनमध्ये इकडे येतात. तीन वेगवेगळ्या याच्यामध्ये तीन येतात आणि मीटर इकडे कंपल्सरी आहे. इकडे प्रॉपर इकडे रिक्षा युनियनचे पदाधिकारी उभे असतात. आणि ही बघा, ही मोठी रांग आता छोटी आहे, पण ही रात्री बऱ्याच वेळा ही रांग अगदी शेवटपर्यंत जाते. रांगेमध्ये इकडे प्रवासी उभे राहतात, रांगेमध्ये प्रवासी उभे राहतात आणि त्याच्यानंतर जसा जसा ज्याचा नंबर येईल त्याप्रमाणे त्याप्रमाणे रिक्षेमध्ये प्रवासी बसतात. पण हे बघा, हा सगळा परिसर Mira road railway station Mira road railway स्टेशनचा हा सगळा परिसर आहे. हा त्यावेळेचे विधान परिषदेचे आमदार मुझफ्फर हुसेन यांच्या मीरा रोडचे मुझफ्फर हुसेन जे आहेत त्यांच्या संकल्पनेतून हा स्टेशन परिसर पूर्ण विकसित हा मीरा रोड रेल्वे स्टेशनचा झाला होता. आणि हा पूर्ण परिसर मोकळा आहे आणि इकडे प्रवाशांची रांग लागते आणि प्रवासी आल्यानंतर इकडे रांगेतनं जातात. रिक्षा युनियन खास करून इकडे शिस्त शिस्तीचं पालन करतात. प्रवासी रांगेमध्ये येतात, जसे प्रवासी येतील तसे रिक्षा मिळतात. महानगरपालिकेकडनं म्हणजे जसं मी नाव घेतलं ज्यांचं की त्यांच्याकडनं हा स्टेशन परिसर किती मोकळा आहे, किती डिसिप्लिन आहे. इकडे हे जर बघितलं तर इकडे एक फाउंटनचं काम केलं, अजून सुरू झालेलं नाही आहे, परंतु हा पूर्ण परिसर असा मोकळा आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे प्रवाशांना रिक्षा पकडण्यासाठी जाण्यासाठी वेळ जागा आहे मोकळी. विरार नालासोपारा वसई महानगरपालिकेने असं शिकलं पाहिजे. स्टेशन परिसर खरं तर एवढा असा हा मोकळा पाहिजे की रेल्वे स्टेशनला लोकांना जाण्या येण्यासाठी असा मोकळा असला पाहिजे. कधी कधी इकडे पण फेरीवाले असतात, पण त्याच्यासाठी खास महानगरपालिकेकडनं कारवाई होते. आणि खास करून मी इथल्या रिक्षा युनियनचं कौतुक करतोय. बघा, दोन रिक्षा युनियनचे जे पदाधिकारी आहेत ते लोक इकडे कंटिन्यू असतात आणि ते लोक प्रवाशांना सुद्धा मदत करतात, मेगाफोनवरनं अनाऊन्समेंट करतात आणि प्रॉपर रिक्षेची रांग इकडे रिक्षेची रांग इकडे प्रॉपर आहे. आणि रिक्षा चालक रिक्षाच्या जशा जशा अ, प्रवासी येतात तसे तसे रिक्षा अ, जी असेल त्याच्यामध्ये चढून कुठेच अ, उलटी सुलटी रिक्षा अ, घुसवण्याचा प्रकार नाही, कुठेही गोंधळ नाही. सिस्टमॅटिक लाईनमध्ये येत आहेत आणि सिस्टमॅटिक इकडे च- चालू राहतं. अशाच पद्धतीने विरारच्या रिक्षा चालकांनी नालासोपारा, वसई अ, याचं पालन केलं पाहिजे. हे जर बघितलं तर इकडे अ, स्टेशन परिसरात जेवढे सी सी टी व्ही आहेत त्याचं सगळं इकडे टी व्हीवर दिसतं. आणि अ, थोडेफार फेरीवाले आहेत पण ते ठीक आहे, ते एका बाजूला आहेत. पण रस्ता पूर्णपणे अ, म- मो- मोठा असल्यामुळे, हा स्टेशन परिसर सगळा मोठा असल्यामुळे इकडे अ, लोकांची खूप सोय होते. हा व्हिडिओ लाईव्ह करण्याचं कारण याचं हे आहे की याच्या पद्धतीने विरारमध्ये, नालासोपाऱ्यामध्ये, वसईमध्ये रिक्षा युनियननी पुढाकार घेऊन खास करून ट्रॅफिक पोलिसांनी याचं पालन केलं पाहिजे. या साईडला पण बघा बॅरिगेटिंग केलेलं आहे. इकडे रांगेमध्ये सगळ्या रिक्षा येतात आणि इथे नेहमी अ, ठाण्याला जायचं असेल तर यावेळेला मी इथूनच अ, अ, बस पकडतो, इथूनच मीरा रोडवरनंच जातो. त्यामुळे अ, नेहमी इकडे शिस्तीचं मला कौतुक वाटतं आणि त्यासाठी मी लाईव्ह करतोय. मला अशी अपेक्षा आहे की वसई विरारचे रिक्षा चालक आणि खास करून वसई विरार महानगरपालिका जी पंधरा वर्ष अ, जाऊन सुद्धा स्टेशन परिसरातल्या रस्त्यांचं रुंदीकरण करू शकले नाही, नियम अ, नियमांचं पालन करू शकले नाही, त्यांनी याच्यामध्ये थोडंसं काहीतरी अ, शिकलं पाहिजे आणि अ, वसई विरारकरांना दिलासा दिला पाहिजे. धन्यवाद.